महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम आणि प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीनं तसंच आरोग्य क्षेत्रातील दर्जा आणि क्षमता वृद्धीसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल सार्वजनिक आरोग्य विभाग आणि Public Health Foundation of India P H F I आणि Institute of Medical and Minimal Access Surgery Training I M M A S T या दोन जागतिक दर्जाच्या राष्ट्रीय संस्था यांच्यात सहकार्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे. या दोन करारांमुळे महाराष्ट्राची सार्वजनिक आरोग्य यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या अधिक सशक्त होणार आहे. त्याचप्रमाणे आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम होईल आणि नर्सिंग कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण मिळेल, असं फडणवीस यांनी सांगितलं. दरम्यान राज्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि अनुभवाधिष्ठित शिक्षण मिळावं या उद्देशानं शालेय शिक्षण विभागानं खान अकॅडमी आणि श्री श्री रुरल डेव्हलपमेंट ट्रस्ट या दोन नामांकित संस्थांशी शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वपूर्ण दोन स्वतंत्र सामंजस्य करार केले आहेत. उद्योगांच्या.